आज पुनरुत्थानाचा दिवस आहे जेव्हा येशू ख्रिस्ताचे त्यांच्या मृत्यूनंतर तिसऱ्या दिवशी पुनरुत्थान झाले होते जुन्या करारामध्ये पुनरुत्थानाच्या दिवसाला प्रथम फळाचा दिवस म्हंटले गेले होते ज्याप्रमाणे शब्बाथाच्या दुसऱ्या दिवशी प्रथम फळाचा दिवस पाळला जात असे जा त्याचप्रमाणे नवीन करारामध्ये रविवारी ख्रिस्ताचे पुनरुत्थान झाल्यामुळे ही भविष्यवाणी पूर्ण केली गेली आज या आपण जुन्या करारातील प्रथम फळाचा दिवस आणि पुनरुत्थानाचा दिवस या उपदेश शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया जुन्या करारामध्ये पुनरुत्थानाचा दिवस कसा साजरा करण्यात आला होता हे पाहण्यासाठी आपण लेबी अध्याय तेवीस पाहूया या आपण लेवीय अध्याय तेवीस वचन एक पाहूया परमेश्वर मोशेला म्हणाला इस्राएल लोकांना सांग पवित्र मेळे भरवण्यासाठी परमेश्वराचे जे नेमिलेले समय तुम्ही जाहीर कराव्याचे ते माझे नेमिलेले समय असे परमेश्वराने साप्ताहिक सण शब्दात तसेच वार्षिक सण जसे वल्हांडण बेखमीर भाकरीचा सण आणि प्रथम फळाचा दिवस याबद्दल स्पष्ट केले पुनरुत्थानाचा दिवस जुन्या करारामध्ये प्रथम फळाचा दिवस आहे। या आपण आपण वचन दहा या वचन वर जाऊया पाहूया लोकांना सांग मी तुम्हाला देत असलेल्या देशात तुम्ही जाऊन पोहचाल व त्यांतील पीक कापाल तेव्हा आपल्या पिकाच्या पहिल्या उपजाची पेंढी तुम्ही याजकाकडे आणावी ती पेंढी तुमच्यासाठी स्वीकारण्यात यावी म्हणून त्याने परमेश्वरासमोर ती ओवाळावी शब्बाथाच्या पुढच्या दिवशी याजकाने ती ओवाळावी जुन्या करारामध्ये याला प्रथम फळाच दिवस म्हणून पालन केले जात असे याचे नाव पहिल्या फळ अर्पण करण्यास दर्शवते हाँ शब्बा था चार पालन के ले पाहिजे जो रविवार है। दर वर्षी हाँ वल्हांडन बेखमीर भाकरी चा, चा रविवार पालन के ले जाता या आपन वचन अक्रा पुन्हा पाहुया। ती पेंढी तुमच्यासाठी स्वीकारण्यात यावी म्हणून त्याने परमेश्वरासमोर ती ओवाळावी शब्बाथाच्या पुढच्या दिवशी याजकाने ती ओवाळावी पेंढी ओवाळाल त्या दिवशी दोषहीन अशा एक वर्षाच्या मेंढ्याचे होमार्पण करावे त्याबरोबरचे अन्नार्पण तेलात मळलेल्या दोन दशमांश एफा सपीठाचे असावे हे परमेश्वरा प्रित्यर्थ सुवासिक हव्य होय आणि त्याबरोबरचे पेयार्पण म्हणून एक चतुर्थांश हिंद द्राक्षारस अर्पावा तुम्ही आपल्या देवाला हे सर्व अर्पण आणाल त्या दिवसापर्यंत नव्या पिकाची भाकर किंवा हुरडा किंवा हिरवे धान्य खाऊ नये तुमच्या सर्व घरातून हा पिढ्यानपिढ्या निरंतरचा विधी होय पुनरुत्थानाचा दिवस ज्याला आपण नवीन करारामध्ये पालन करतो तो प्रथम फळाचा दिवस आहे हा वल्हांडण आणि बेखमीर भाकरीच्या सणानंतर पालन केला जातो पहिल्या पिकाची पेंढी ओवाळणीचे अर्पण म्हणून परमेश्वराकडे अर्पण केली जात होती पहिले पीक परमेश्वराला अर्पण करण्यात आले या आपण निर्गम अध्याय चौदा वचन एकवीस वर जाऊन याची सुरुवात पाहूया इस्रायल लोकांनी लाल समुद्र ओलांडण्यापर्यंत मोठ्या अडचणींना सामोरे गेले आणि शेवटी रविवारी पहाटेच्या वेळी त्यांनी सुरक्षितपणे लाल समुद्र पार केला आणि मिसरचे सैन्य पाण्यात बुडाले सुजांगेन यक्षगान छुरेगप शिप साजांगे सोलसिन म्हणूनच परमेश्वराने प्रथम फळाच्या दिवसाची स्थापना केली जेणेकरून तेही घटना दरवर्षी लक्षात ठेवतील या आपण वचन एकवीस पाहूया मोशेने आपला हात समुद्रावर उगारिला तेव्हा परमेश्वराने रात्रभर पूर्वेचा जोरदार वारा वाहवून मागे हटविला त्यामुळे पाण्याचे दोन भाग झाले व मधली जमीन कोरडी झाली इस्रायल लोक भर समुद्रांत कोरड्या जमिनीवरून चालू लागले आणि उजवीकडील व डावीकडील पाणी त्यांच्यासाठी भिंतीसारखे झाले तेव्हा मिस्यांनी त्यांचा पाठलाग केला आणि फारोचे सर्व घोडे रथ वस्वार त्यांच्या पाठोपाठ समुद्रामध्ये गेले आणि रात्रीच्या शेवटच्या प्रहरी परमेश्वराने अग्नीच्या व मेघाच्या स्तंभांतून मिसरी सेनेकडे पाहून त्यांची त्रेधा उडविली त्यांनी त्यांच्या रथांची चाके काढून ते चालविणे कठीण केले तेव्हा मिसरी लोक म्हणू लागले आपण इस्रायलांपासून पळून जाऊ कारण परमेश्वर त्यांच्या बाजूने मिस्यांशी लढत आहे परमेश्वर मोशेला म्हणाला आपला हात समुद्रावर उगार म्हणजे पाणी पूर्वींसारखे जमून मिस्यावर त्यांच्या रथांवर व स्वारांवर येईल मोशेने समुद्रावर आपला हात उगारिला तेव्हा दिवस उजाडल्यावर समुद्र परतून त्याचा लोट पूर्वीसारखा वाहू लागला त्यापुढे मिसरी लोक पळू लागले पण परमेश्वराने त्यांना समुद्रामध्ये उलथून अशा प्रकारे परमेश्वराने प्रथम फळाच्या दिवसाची स्थापना केली जेणेकरून लोकांनी तो दिवस विसरू नये जेव्हा मिस्राचे सैन्य इस्रायल लोकांचे पाठलाग करत होते ते पूर्णपणे नष्ट झाले आणि इस्रायली लोक सुरक्षितपणे समुद्राच्या पलीकडे पोहोचले की, घटना एक भविष्य सूचक इतिहास आहे जो दर्शवितो की नवीन करारा येशु ख्रिस्त कसे कबरे में प्रवेश करती पुनरुत्थान होस्रायली लोकानी तांब्या समुद्रात प्रवेश येशु ख्रिस्ता कबरेत प्रवेश कर दर्शवत है आणि तांबड्या समुद्राला ओलांडणे हे त्यांच्या पुनरुत्थानाला दर्शवत आहे तीन हजार पाचशे वर्षांपूर्वी मोशे आणि इस्रायली लोकांच्या कार्याद्वारे परमेश्वराने आधीच भविष्यवाणी केली होती की जेव्हा ख्रिस्तिया पृथ्वीवर येतील तेव्हा ते काय पूर्ण करतील इस्रायली लोकांनी रविवारी पहाटे तांबडा समुद्र पार केला त्याचप्रमाणे शब्बाथाच्या दुसऱ्या दिवशी रविवारी पहाटे येशू ख्रिस्ताचे कबरेतून पुनरुत्थान झाले या आपण लोक अध्याय वर जाऊन त्यांच्या पुनरुत्थानाची पुष्टी करूया लोक अध्याय चोवीस या आपण लोक अध्याय चोवीस वचन एक वर एक दृष्टी टाकूया मग आठवड्याच्या पहिल्या दिवशी मोठ्या पहाटेस आपण तयार केलेली सुगंधी द्रवे घेऊन त्या कबरेजवर आल्या तो कबरेवरून धोंड लोटलेली आहे असे त्यांना आढळले त्या आत गेल्यावर त्यांना प्रभू येशूचे शरीर सापडले नाही मग असे झाले की त्याविषयी त्यांना भ्रांत पडली तो पहा लखलखीत वस्त्रे परिधान केलेले दोन पुरुष त्यांच्याजवळ उभे राहिले तेव्हा भयभीत होऊन त्यांनी आपली तोंडे जमिनीकडे केली असता ते त्यांना म्हणाले तुम्ही जिवंताचा शोध का करिता तो येथे नाही तर उठला आहे तो गालिलात होता तेव्हाच त्याने तुम्हाला काय सांगितले ह्याची आठवण करा ते असे की मनुष्याच्या पुत्राला पापी जनांच्या हाती धरून देण्यात यावे त्याला वधस्तंभावर खेळण्यात यावे व तिसऱ्या दिवशी त्याने पुन्हा उठावे याचे अगत्य आहे अशा प्रकारे येशूने बायबलच्या सर्व भविष्यवाण्या पूर्ण केल्या ज्याप्रमाणे इस्रायली लोकांनी रविवारी पहाटे तांबड्या समुद्राला सुरक्षितपणे पार केला त्याचप्रमाणे येशू ख्रिस्त देखील त्याच दिवशी पहाटे कबरेतून उठले येशूचे पुनरुत्थान रविवारच्या पहाटे झाले नाही का त्यांनी आपल्या शिष्यांना ही वस्तुस्थिती अगोदरच समजावून दिली की त्यांना तीन दिवसांनी उठतील आत्मिक जगामध्ये काय झाले पाहण्यासाठी मत्तय अध्याय सत्तावीस उघडून पाहूया या आपण मत्तय अध्याय सत्तावीस वचन पन्नास पाहूया मग येशूने पुन्हा मोठ्याने ओरडून प्राण सोडला तेव्हा पहा पवित्रस्थानांतील वरपासून खालपर्यंत फाटून दुभागला भूमी कांपली खडक फुटले थडगी उघडली आणि निजलेल्या पवित्र जनांतील पुष्कळ जणांची शरीरे उठविली गेली ते त्याच्या पुनरुत्थानानंतर थडग्यातून निघून पवित्र नगरात गेले आणि अनेकांना दिसले कृत शुभवर्तमानानुसार पहिले येशूचे पुनरुत्थान झाले आणि त्यानंतर त्यांनी पवित्र नगरामध्ये प्रवेश केला असे यामुळे आहे कारण की जुन्या करारामध्ये इतर कोणतेही अन्य पीक कापण्यापूर्वी त्यांना पहिल्या पिकाची पेंढी ओवाळणीचे अर्पण म्हणून परमेश्वराला अर्पण करायची होती येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानानंतरच जे प्रथम फळाचा दिवसाची वास्तविकता आहे सर्व संत जे झोपी गेले होते उठू शकले आणि पवित्र नगरामध्ये प्रवेश करू शकले हे प्रथम फळाच्या सणाच्या नियमाशी सुसंगत आहे म्हणून ज्याप्रमाणे प्रथम फळाच्या दिवशी उरलेले पीक कापण्यापूर्वी पहिली पेंढी परमेश्वराला अर्पण करावी लागत होती त्याचप्रमाणे येशू ख्रिस्त जे प्रथम फळाच्या सणाचे पहिले अर्पण आहे यांच्या पुनरुत्थानानंतरच पुनरुत्थानाची कृपा इतरांपर्यंत विस्तारित करण्यात आली या आपण हे पुन्हा वाचूया वचन तेव्हा पहा पवित्रस्थानांतील पडदा वरपासून खालपर्यंत फाटून दुभागला भूमी कांपली खडक फुटले खडगी उघडली आणि निजलेल्या पवित्र जनांतील पुष्कळ जणांची शरीरे उठविली गेली ते त्याच्या पुनरुत्थानानंतर दुसऱ्या शब्दात येशू जे प्रथम फळाच्या दिवसाच्या ओवाळणीच्या अर्पणाचे प्रथम फळ आहे त्यांचे प्रथम पुनरुत्थान होणे आवश्यक आहे ते थडग्यातून निघून पवित्र नगरांत गेले आणि अनेकांना दिसले बायबल आपल्याला हेच शिकवते मग आपण करिनथकरांस पहिले पत्र अध्याय 15 मध्ये पुष्टी करूया की येशू प्रथम फळ बनले करिनथकरांस पहिले पत्र अध्याय 15 वचन 20 या आपण वचन 20 पाहूया तरी पण ख्रिस्त मेलेल्यांतून उठविला गेला आहे तो महानिद्रा घेण्यातले दुसऱ्या शब्दांत याचा अर्थ पुनरुत्थान होणे असा आहे म्हणून त्यांचे पुनरुत्थान झाले आणि ते काय बनले प्रथम फळ असा आहे जेव्हा ख्रिस्त प्रथम फळाच्या दिवसाच्या भविष्यवाणीची पूर्तता करून प्रथम फळ बनले तेव्हा अनेक लोक त्यांच्या पुनरुत्थानामध्ये सहभागी होऊ शकले जसे आपण मत्तय अध्याय 27 मध्ये पाहू शकतो या आपण वचन 21 वाचणे सुरू करूया कारण मनुष्याच्या द्वारे मरण आले म्हणून मनुष्याच्या द्वारे मेलेल्यांचे पुनरुत्थान ही आहे कारण जसे आदामामध्ये सर्व मरतात तसे ख्रिस्तामध्ये सर्व जीवंत केले जातील पण प्रत्येक आपापल्या क्रमाप्रमाणे प्रथम मग जे ख्रिस्ताचे ते त्याच्या आगमन काळी हो तेव्हा सर्व आधिपत्य सर्व अधिकार व सामर्थ्य ही नष्ट केल्यावर तो देवपित्याला राज्य सोपून देईल बायबल आपल्याला हेच शिकवते ख्रिस्त प्रथम फळ बनले प्रथम फळ हा शब्द प्रथम आणि फळ या दोन्ही एकत्र करतो म्हणून आपण पुष्टी करू शकतो की ख्रिस्ताने प्रथम फळाच्या दिवसाची भविष्यवाणी आणि वल्हांडणाच्या कोक्याची भविष्यवाणी पूर्ण केली ते सर्व सणांची वास्तविकता बनले अशा प्रकारे ख्रिस्ताचे पुनरुत्थान प्रथम चर्चा संतांसाठी एक मोठा आनंद बनले या आपण पेत्राचे पहिले पत्र अध्याय एक वर जाऊया पेत्राचे पहिले पत्र अध्याय एक वचन तीन आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव व पिता धन्यवादित असो जिवंत आशा प्राप्त होण्यासाठी आणि अविनाशी निर्मय व अक्षय वतन मिळण्यासाठी त्याने आपल्या महादेनुसार येशू ख्रिस्ताच्या मृतांतून पुनरुत्थानाच्या द्वारे आपल्याला पुन्हा जन्म दिला म्हणूनच जरीही प्रथम चर्च रोमन लोकांच्या अत्याचारात होते तरीही संतांनी माघार घेतली नाही त्यांच्या छळालांना घाबरण्याचे एक कारण काय होते जरी ते मरण पावले तरीही त्यांच्यासोबत काय होईल त्यांना विश्वास होता की ते पुन्हा उठतील परमेश्वराच्या बाजूने उभे राहू शकले आणि परमेश्वराला प्रसन्न करू शकले या आपण वचन चार सोबत सुरू ठेवूया निर्मळ व अक्षय वतन मिळण्यासाठी या तुम्हांसाठी ते वतन स्वर्गात राखून ठेवले आहे जैसे आपण पाहू शकतो की परमेश्वरा ने प्रथम चर्चा संतान्ना पुनरुपधानाची आशा दिली, या आपण करिंथकरांस पहिले पत्र अध्याय पंद्रह वर्षाऊया। घनुनच प्रथम चर्च मधे पुनरुपधानाचा आशेचा एक महत्वाचा अर्थ होता, या आपण करिंथकरांस पहिले पत्र अध्याय पंद्रह वचन बारा पाहुया। आता ख्रिस्त मेलेल्यांतून उठविला गेला आहे अशी त्याच्याविषयी घोषणा होत आहे तर मेलेल्यांचे पुनरुत्थान नाही असे तुमच्यापैकी कित्येक जण म्हणतात हे कसे जर मेलेल्यांचे पुनरुत्थान नाही तर ख्रिस्तही उठविला गेला नाही आणि ख्रिस्त उठविला गेला नाही तर आमची घोषणा व्यर्थ व तुमचा विश्वासही व्यर्थ आणि आम्ही देवासंबंधाने खोटे साक्षी असे ठरलो कारण देवासंबंधाने साक्ष दिली की त्याने ख्रिस्ताला उठविले पण जात नाही तर मग त्याने त्याला उठविले नाही कारण उठविले जात नसतील तर ख्रिस्तही उठविला गेला नाही आणि ख्रिस्त उठविला गेला नसेल तर तुमचा विश्वास निष्फळ तुम्ही अजून आपल्या पापांतच आहात आणि ख्रिस्तामध्ये जे महानिद्रा घेत आहे त्यांचाही नाश झाला आहे आपण ह्या आयुष्यात ख्रिस्तावर केवळ आशा ठेवणारे असलो तर मग सर्व माणसांपेक्षा आपण लाचार आहोत करिंथ करांस पहिले पत्र अध्याय पंद्रह प्रभावीपण साक्ष देत नहीं का कि पुनरुत्थान झाले पाहिजे या आपण लोक अध्याय चौबीस वर जाऊन याची पुष्टी करूया जेथे येशू मेलेल्यातून उठल्यानंतर दोन शिष्यांसमोर प्रकट झाले त्यांच्या सोबत बोलले आणि त्यांचे आत्मिक डोळे उघडले कचांग मेनल लुगाबोगम ये शिप साजांगे लोक अध्याय चोवीस तेरा त्याच दिवशी हा तो दिवस आहे जेव्हा येशूचे पुनरुत्थान झाले होते त्यांच्यातील दोघे जण पासून सुमारे चार कोसावरील अम्माऊस नामवाच्या गाववाला चालले होते ते घडलेल्या सर्व गोष्टींविषयी एकमेकांशी संभाषण करीत होते आणि असे झाले की ते संभाषण व चर्चा करीत असताना येशू स्वतः जवळ येऊन त्यांच्याबरोबर चालू लागला परंतु त्यांनी त्याला ओळखू नये म्हणून त्यांचे डोळे जणू काय बंद करण्यात आले होते त्याने त्यांना म्हटले तुम्ही चालताना ज्या गोष्टी एकमेकांबरोबर बोलत आहात्या कोणत्या तेव्हा ते लानमुख होऊन उभे राहिले मग त्यांच्यातील क्लपा नामवाच्या इस्माने त्याला उत्तर दिले अलीकडे यरुश्लेमेंट घडलेल्या गोष्टी ठाऊक नसलेले तुम्ही एकटेच प्रवासी आहात काय तो त्यांना म्हणाला कसल्या गोष्टी त्यांनी त्याला म्हटले तो देवाच्या व सर्व लोकांच्या दृष्टीन कृतीने व उक्तीने पराक्रमी संदेष्टा होता त्याला मुख्य याजकांनी व आमच्या अधिकाऱ्यांनी देहात शिक्षेसाठी पकडून वधस्तंभावर खेळले परंतु इस्रायलाची मुक्ती करणारा तो हाच अशी आमची आशा होती शिवाय ह्या सर्व गोष्टी झाल्याला आज तिसरा दिवस आहे आणखी आमच्यातील ज्या कित्येक स्त्रिया कबरेकडे मोठ्या पहाटेस गेल्या होत्या त्यांनी तर थक्कच केले त्यांना त्याचे शरीर सापडले नाही तेव्हा त्यांनी येऊन म्हटले की आम्हाला देवदूतांचे दर्शन झाले व देवदूतांनी सांगितले की तो जिवंत आहे मग आमच्याबरोबर जे होते त्यांपैकी कित्येक कबरेकडे गेले आणि त्या स्त्रियांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना आढळले पण त्यांना तो दिसला नाही मग तो त्यांना म्हणाला अहो निर्बुद्ध व संदेशांनी सांगितलेल्या सर्व गोष्टींविषयी विश्वास धरण्यास मतिमंद अशा माणसांनो ख्रिस्ताने ही दुखे सोसावी आणि आपल्या गौरवात जावे ह्याचे अगत्य नव्हते काय मग त्याने मोशे व सर्व संदेशते ह्यांच्यापासून आरंभ करून संपूर्ण शास्त्रांतील आपणाविषयींच्या गोष्टींचा अर्थ त्यांना सांगितला मग ज्या गामवाला ते जात होते त्याच्याजवळ ते आले तेव्हा त्याने पुढे जाण्याचा रोख दाखविला परंतु ते त्याला आग्रह करून म्हणाले आमच्या बरोबर राहा कारण संध्याकाळ होत चालली असून दिवस उतरला आहे तेव्हा तो त्यांचे डोळे उघडले व त्यांनी त्याला ओळखले तोच तो त्यांच्यापासून अंतर्धान पावला तेव्हा ते, ते एकमेकांस म्हणाले तो वाटेने आपल्या बरोबर बोलत होता व शास्त्राचा उलगडा करीत होता तेव्हा आपल्या अंठाकरणाला आत उकळी येत नव्हती काय मग त्याच घटकेस ते उठून यरुश्लेमेस माघारे गेले तेव्हा अकरा प्रेषित व त्यांच्याबरोबर लोक एकत्र जमलेले त्यांना आढळले जेव्हा येशू दोन शिष्यांसोबत चालत होते तेव्हा त्यांनी त्यांच्याशी बोलले आणि त्यांच्या आत्म्यांना प्रोत्साहन दिले भीतम भाकर मोडून 이렇게 त्यांना दिली मग 막 त्यांचे आत्मिक दोरे उघडले 영적 अध्याय 24 मध्ये परमेश्वराने हे कार्य प्रकट केले आणि या सत्याची पुष्टी केली की ते मेलेल्यातून उठले आहे कारण ख्रिस्ताचे पुनरुत्थान झाले आहे म्हणून आपण असा विश्वास ठेवला नाही पाहिजे का की जे मेले त्यांचे शेवटल्या दिवशी पुनरुत्थान क्रांस पहिले पत्र आपल्याला आठवण करून देते की असे लोक देखील आहेत जे अजूनही जिवंत आहेत आणि ख्रिस्ताला भेटण्यासाठी बदलून जातील आज ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्या अर्थाला खरोखर आश्चर्यकारक महत्व ठेवतो याचा अर्थ असा नाही का की त्यांनी मृत्यूच्या जगावर शासन करणाऱ्या सैतानाच्या सर्व शक्तींचा नाश केला याशिवाय पुनरुत्थानाच्या अंतर्गत आपण सार्वकालिक जीवनाचा मार्ग देखील शोधू शकतो मृत्यूचा मार्ग नाही सर्व लोक मृत्यूला घाबरतात असे यामुळे आहे कारण की मृत्यूद्वारे त्यांना सार्वकालिक न्यायाला सामोरे जावे लागते जरी ते दिसत नसले तरी ते सहज याला ओळखतात जसे की परमेश्वराने आपल्यामध्ये हा विश्वास उत्पन्न केला आहे की ख्रिस्ती मेल्यानंतरही उठतील म्हणून आपल्याला जीवनाच्या पुनरुत्थानामध्ये भाग घेतला पाहिजे म्हणजे ख्रिस्ताच्या दिवशी आपण पिता आणि माता सोबत सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यामध्ये सार्वकालिक जीवन आणि आशीर्वादांचा आनंद घेऊ शकू लोक इस्टरची अंडी खातात ईस्टरला सश्याच्या भेटवस्तू म्हणून देतात आणि इतर अनेक असामान्य प्रथांमध्ये पाळतात पण पुनरुत्थानाचा दिवस हा पुनरुत्थानाची भाकर खाण्याचा दिवस आहे म्हणून जसे ख्रिस्ताने दोन हजार वर्षांपूर्वी पुनरुत्थानाच्या दिवशी भाकर मोडून एक उदाहरण मांडले आणि आपल्या शिष्यांचे डोळे उघडले आज सियोन मध्ये आपण पुनरुत्थानाची भाकर मोडतो पुनरुत्थानाच्या भाकरीद्वारे मला आशा आहे की आपल्या सभोवतालच्या लोकांचे आत्मिक डोळे देखील उघडले जातील म्हणजे सर्व लोक पिता आणि माताला ओळखू शकतील सियोनला समजू शकतील आणि सत्याची जाणीव करू शकतील त्याद्वारे सार्वकालिक स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकतील आज आपण बायबलच्या माध्यमातून पुनरुत्थानाच्या दिवसाच्या अर्थाचे परीक्षण केले या आपण मृत्यूला घाबरू नये या पुनरुत्थानाच्या दिवसाद्वारे आपण दृढ विश्वास ठेवूया की आपण नेहमी ख्रिस्तासोबत पुन्हा जिवंत होऊ शकतो ही आशा करून की तुम्ही कृपा प्राप्त केली मी आजचा उपदेश समाप्त करू इच्छितो तुमचे आभार